मंडळी, 2 करोड रुपयाची मालकीण आणि मात्र आज तमाशामध्ये काम करते, कारण तिची जमीन धनंजय मुंडे गँगकडून हडपवण्यात आली, असे गंभीर आरोप त्या व्यक्तीने केले आहेत. धनंजय मुंडे आणि त्यांची गँग यांनी माझी जमीन हडकवली. धनंजय मुंडे यांच्या फोनमुळे आमच्यावर केसेस पडले आहेत. धनंजय मुंडे हे कसे वागतात गोरगरिबांवर, असे त्यांनी खालच्या भाषेमध्ये टीका केल्या आहेत. अंजली दमानिया यांच्याकडे त्या महिला गेल्या आणि त्या महिलांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व घटनाक्रम सांगितला आहे. मंडळी, धनंजय मुंडे यांनी बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे कांड केले आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की समजेल. एक महिलेवर अन्याय आणि आता मात्र सरकार याची दखल घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. दोन महिला या व्हिडिओमध्ये रडताना दिसत आहेत. एका महिलेची प्रॉपर्टी ही हडप केली आहे. ती म्हणत आहे, मी 9 वर्षापासून आतापर्यंत तमाशामध्ये नाचत आले, माझी 2 करोड रुपयाची प्रॉपर्टी असून देखील मला ती मिळत नाही. धनंजय मुंडे आणि त्यांच्या गँगने माझं सर्व आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. नेमकं ते महिला काय म्हणाली तुम्ही ते पहा.
भरपूर ठिकाणी फिरलो, कुठली ठिकाणं आम्ही शिल्लक ठेवली नाही. आणि अंजली ताईंकडं आम्ही सगळे शेतकरी मोठ्या आशेने आलो आहे की ताईने आम्हाला न्याय द्यावा, कारण आम्हाला म्हणजे आमच्याकडे आता शक्ती नाही राहिलेली आहे लढायची. माझं तर म्हणजे मी आता बोलायची सुद्धा आहे ना इच्छा नाही, कारण आहे ना तो माणूस इतका म्हणजे इतकी दहशत आहे खेड तालुक्यामध्ये त्याची की बोलायचं काम नाही. अहो त्याने ना मला सांगा, धनंजय मुंडेसारखा माणूस, आता धनंजय मुंडे मंत्री आहेत आणि ह्यांनी मला कधी पाहिलं नाही, किंवा हे हा राजू सोनवणे माझा चुलत भाऊ आहे, अशा आमच्या 8 भावंडांवरती खोटा गुन्हा दाखल केला आहे. आणि धनंजय मुंडे साहेबांनी फोन केला चाकण चौकीमध्ये की यांच्यावर गुन्हे दाखल करा. म्हणजे हा किती मोठा गरिबांनो अन्याय आहे तुम्ही सांगा. आणि जे शंकर मारुती रौंदळ, माझी आजी शांताबाई जयराम सोनवणे हिने शंकर मारुती रौंदळ यांचे चुलते सक्के यांच्याकडे जमीन घाण ठेवली होती. मग आता ती आजीने घाण ठेवली, मग आता यांच्या चुलत्याने परत देण्याची माझ्या वडिलांना बोली होती आजीला, तर माझ्या वडिलांनी ते खरेदी खत करून घेतलेलं आहे. खरेदी खत केल्यानंतर जर समजा जरी आमचे म्हणजे तिथं धरणाचं काम चालू होतं, आसखेड प्रकल्प चालू होता खेड तालुक्यात, नोंदी बंद होत्या. आणि मी वयाच्या 9व्या वर्षी ताई, मी वयाच्या 9व्या वर्षी तमाशामध्ये घुंगरं बांधली आणि तेव्हापासून ताई मी आता नाशिकवरून रात्रभर कार्यक्रम करून इथं आली. मी तुम्हाला मी 9व्या वर्षापासून घुंगरं बांधली. लहानपणी गावात मी ताई भीक मागितलं, खूप मी हाल काढलेली व्यक्ती आहे. आणि एवढे हाल काढून या पोपट घनवटणी, या राज घनवटणी आम्हाला बिनकामाच्या कोर्टाच्या चकरा मारायला लावल्या. ताई नको नको झाले सगळ्यांना. आम्हाला असं वाटतं मेलेलं बरं, ती जमीन नसलेली बरी. आवर इतकी त्याला शेती आहे ताई, आमच्या खेड तालुक्यात इतकी जमीन आहे ना त्या पोपट घनवट राज घनवटची.
आणि बरं का, यांची बघा गंमत कशी आहे. पोपट मारुती घनवट याची इतकी मोठी टोळी आहे गुंडांची, किती टोळी आहे ना. हे त्यांच्या टोळीतलाच पोपट घनवट माणूस उभा करतो जमीन घ्यायला. ताई, पोपट घनवट समोर येत नाही, त्याच्या टोळीतला माणूस उभा करतो, त्याच्या नावावर करतो, मग स्वतःच्या नावावर करून घेतो. ज्या वेळेस आमच्या सारख्यांवर गुन्हे दाखल करतो त्यावेळेस त्याची मुलगी, त्याचा पोपट घनवटचा मुलगा, मुलगी आणि जावई डॉक्टर आहे ताई. मग त्याला आहे ना सोपं कसं पडतं पोपट घनवटला. आमच्यावर गुन्हा दाखल केला की त्याला खोटं सर्टिफिकेट लगेच मिळून जातं दवाखान्याचं, कारण त्याची मुलगी डॉक्टर आहे म्हणून. आणि असं आहे ना, असं सगळं इतकं अन्याय चालू आहे ताई. खरंच याचं आहे ना शासनाने लवकर चौकशी करावं ना, आम्हाला लवकर न्याय द्यावा, नाही तर आम्हाला फाशी तरी द्यावा सरकारने. इतका कंटाळा आला ताई, आता सहनच व्हायना झालं बघा. अहो आम्ही एक एक रुपया कष्ट करायचा, मी रात्रभर तमाशामध्ये नाचून आता इथं आली आहे. तुम्हाला ना वाटलं तर तुम्ही माझी चौकशी करा. माझे ना लेकरं बाळं ताई, मला आहे ना 10 बाय 10चं घर आहे राहायला. माझ्या घरामध्ये मी असले, माझी फॅमिली असली, पाहुणा आला तर बसू शकत नाही, अशी आमची अवस्था आहे.
तर मंडळी, धनंजय मुंडे यांचं पुन्हा नाव या महिलेने घेतलं आहे. धनंजय मुंडे हे कसे जमीन हडपवतात या महिलेने सांगितलं आहे. आम्हाला कोर्टामध्ये सतत चकरा मारावं लागत आहेत. आमची भरपूर जमीन आहे, जवळपास 2 करोड रुपयाची जमीन आहे, तरीही तमाशामध्ये नाचून काम करावं लागतंय. हा उद्योग आता धनंजय मुंडे यांनी केल्याचं दिसून आलं आहे. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? खरोखरच या महिलेला पुन्हा न्याय मिळेल का? तुमची प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.